शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये महाराष्ट्र राज्य शासनातर्फे घेण्यात आलेल्या महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षेत माननीय दादासाहेब दांडेकर विद्यालय भिवंडी या विद्यालयाची इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी कुमारी काव्या गजानन तळेगावे ही महाराष्ट्र राज्यातून 12वी नंबर आलेली आहे. तसेच महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षातर्फे आलेल्या ATM Olympiad स्पर्धेत कुमारी काव्या गजानन तळेगावे या विद्यार्थिनीने उत्कृष्ट कामगिरी करत महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक प्राप्त करून सुवर्ण पदक पटकावलाय. तसेच LFW live for world तर्फे घेण्यात आलेल्या वर्ल्ड पॉवर चॅम्पियनशिप या राज्यस्तरीय स्पर्धेत माननीय दादासाहेब दांडेकर विद्यालयाच्या इयत्ता चौथीतील कुमारी भाग्यश्री गणेश दिवटे या विद्यार्थिनीने दैदिप्यमान यश मिळवत महाराष्ट्र राज्यातून प्रथम क्रमांक पटकावलाय. शाळेसाठी, शिक्षक व पालकांसाठी या अभिमानास्पद घटना आहेत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आज राज्य पातळीवर छान प्रकारे झळकलेले आहे. प्रथम क्रमांक महाराष्ट्र राज्यातून येणं ही म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. त्या पलीकडे ते तिथपर्यंत जाण्यासाठी त्यांना खूप मेहनत करावी लागली. त्यांना खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मिळालं. त्यांची मेहनत आणि मिळालेलं मार्गदर्शन याला यश लाभलं आहे आणि आमच्या विद्यार्थिनी महाराष्ट्र राज्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने झळकलेल्या आहेत. असं सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या या विद्यार्थिनींचं अनुकरण करावं आणि आपल्याला जे आवड आहे त्या क्षेत्रामध्ये खूप मेहनत करून पुढे जावं असं मला वाटतं. सर्व शिक्षकांसाठी सुद्धा ही एक खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आपणही आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना अशाच प्रकारे छान मार्गदर्शन करून पुढे आणण्यासाठी प्रयत्न करूया. सगळेच विद्यार्थी पुढे येतील यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि मेहनत घेऊया. शेवटी शाळा म्हणजे कोणासाठी आहे, तर विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थ्यांची प्रगती तीच आपली प्रगती आणि यांच्या नावामुळेच आपली शाळा प्रगतीपथावर जाईल आणि मोठी होईल असं मला वाटतं.